लाईव्ह शोमध्ये महिलेसोबत लिपलॉक, स्पष्टीकरण देत उदित नारायण काय म्हणाले? लाईव्ह शोमध्ये उदित नारायण यांनी महिलेसोबत केलं लिपलॉक, नेटकऱ्यांनी संताप व्यक्त करताच स्पष्टीकरण देत उदित नारायण म्हणाले, सध्या सर्वत्र फक्त आणि फक्त उदित नारायण यांच्या व्हायरल व्हिडिओची चर्चा आहे. तर या संपूर्ण घटनेची हकीकत जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. हिंदी सिनेविश्वातील प्रसिद्ध आणि लोकप्रिय गायक उदित नारायण यांना कोणत्याच ओळखीची गरज नाही. आत्तापर्यंत त्यांनी बॉलिवूड अनेक गाणी गायली आहेत. उदित नारायण यांनी सलमान खानपासून शाहरुख खानपर्यंत अनेक कलाकारांसाठी गाणी गायली आहेत. पण आता उदित नारायण एका व्हिडिओमुळे वादाच्या भोवऱ्यात अडकले आहेत. सोशल मीडियावरती उदित नारायण यांचा एक व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे. व्हिडिओमध्ये उदित नारायण एका महिला चाहतीच्या ओठांना किस करताना दिसत आहे. व्हिडिओ समोर आल्यानंतर चाहत्यांनी संताप व्यक्त केला. लाईव्ह शो सुरू असताना उदित नारायण यांच्यासोबत सेल्फी घेण्यासाठी आलेल्या महिलेच्या ओठांवरती उदित नारायण यांनी किस केलं. शोमधील अनेक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होत आहेत. सोशल मीडिया युजर्स या व्हिडिओवर जोरदार टीका करताना दिसत आहेत. उदित नारायण यांच्या या कृतीमुळे काहींचा विश्वास बसत नाही. त्याचवेळी काही वापरकर्ते या कृत्याबद्दल गायकाला फटकारताना दिसत आहेत. सोशल मीडियावरती वादग्रस्त वातावरण निर्माण झाल्यानंतर व्हिडिओवर उदित नारायण यांची पहिली प्रतिक्रिया समोर सुद्धा आली आहे. तर या व्हिडिओवरती उदित नारायण नक्की काय म्हटले? आम्हाला पाहिल्यानंतर चाहत्यांचा उत्साह शिगेला पोचतो. आम्ही सभ्य लोक आहोत. चाहते फक्त आमच्यावर प्रेम करत असतात. असं असताना या गोष्टींची चर्चा का करायची? गर्दीत बरेच लोक आहेत आणि आमचे बॉडीगार्ड देखील आहेत, पण चाहत्यांना भेटण्याची संधी मिळते असं वाटतं म्हणून कुणी हात पुढे करतात तर कुणी हाताचं चुंबन घेतात. हा सगळा उत्साह, याकडे एवढं लक्ष देऊ नका असं म्हणत उदित नारायण यांनी स्पष्टीकरण दिलं. तर या व्हायरल व्हिडिओवरती संताप व्यक्त करताना युजरने कमेंट केल्यात, उदित नारायण जरा सर थांबा. दुसरा नेटकरी म्हणाला, काय गैरवर्तन आहे, उदित नारायण खरंच असं करू शकतात का? यावर विश्वास बसू शकत नाही. अनेकांनी उदित नारायण यांच्यावरती संताप व्यक्त केला तर अनेकांनी उदित नारायण यांची बाजू घेतली आहे. तर या संपूर्ण घटनेवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.